नमस्कार मंडळी, आयशाज मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून मी स्वागत करते. तर आज मी अगदी चमचमीत अशी सुकी फरसबीची भाजी बनवणार आहे. ह्या दिवसांमध्ये फरसबी अतिशय टेस्टी लागते, मग ती तुम्ही कशीही बनवा. तर आता मी ही स्वच्छ ताजी फरसबी आणली आहे, ती कट करून घेतली आहे चाकूच्या साहाय्याने आणि धुवून घेतली आहे. आता मी सुरुव भाजीला सुरुवात करते. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेणार आहे. एक चमचा तेल मी कढईमध्ये घालून घेतलं आहे आणि यामध्येच मी मोहरी एक चमचा घालून घेतले. मोहरी छान तडतडल्यानंतर एक ते दोन लसूण पाकळ्या मी ठेसून घालून घेतल्यात. चार ते पाच कढीपत्त्याची पाने मी यामध्ये घालून घेतले. आता यामध्ये उभा चिरून घेतलेली एक हिरवी मिरची मी घालून घेतली, एकच हिरवी मिरची घातली आहे आणि एक चमचा मी जिरे घालून घेतले. आणि आता यामध्ये एक चमचा हळद पावडर मी घालून घेतली. हळद पावडर घातल्यानंतर मी यामध्ये ठेसून घेतलेली लाल मिरची जी असते ती मी ह्याची पावडर मी करून घेतली होती, ती मी घालून घेतली. म्हणजे चिली फ्लेक्स तुम्ही त्याला म्हणू शकता. चिली फ्लेक्स असेल तर ते घातलं तरी चालेल. दोन चमचे मी हे ठेसून घेतलेली लाल मिरची आहे ती घालून घेतली. अर्धा चमचा हिंग मी यामध्ये घालून घेतला आहे आणि ही फोडणी व्यवस्थित अशी तयार करून घेतली. अर्धा चमचा मिरची पावडर घातली. आता ठेसून घेतलेली लाल मिरची घातली आहे त्यामुळे मिरची पावडर मी अगदी अर्धा चमचाच घातले आणि स्वच्छ धुवून घेतलेली फरसबी यामध्ये मी घालून घेतली. आता ही मी व्यवस्थित यामध्ये परतून घेणार आहे. एक पाच मिनटं मी पाणी न घालता व्यवस्थित परतून घेणार आहे, जेणेकरून फोडणी व्यवस्थित फरसबीला लागेल. आणि यामध्ये आता मी चवीनुसार मीठ घालून पुन्हा पाच मिनटं हे परतून घेणार आहे. हे आपण पाणी न घालता परतल्यामुळं ह्या फरसबीला स्मोकी फ्लेवर येतो. आता यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घेतले. पाणी घातल्यानंतर हे व्यवस्थित आता आपण शिजवून घेणार आहे. साधारणतः सत्तर टक्के ही भाजी मी शिजवून घेणार आहे. सत्तर टक्के भाजी शिजल्यानंतर यामध्ये मी दाण्याचा कूट म्हणजे शेंगदाण्याचा कूट, शेंगदाणे भाजून सोलून त्याचा कूट मी करून घेतला होता जाडसर, तो तीन चमचे मी यामध्ये घालून घेते आहे आणि हा कूट मी यामध्ये तीन चमचे घालून घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट घालून आता मी ही भाजी पूर्ण पाणी आटस्तवर शिजवून घेणार आहे. झाकण ठेवून आपण शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवल्यामुळे जे वाफेवरती ती भाजी शिजते त्याच्यामुळे त्याची टेस्ट थोडी वेगळीच येते, त्यामुळं झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची. आता मी कट करून घेतलेली फ्रेश कोथिंबीर यामध्ये घालून ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे.
हे बघा. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली याबद्दल तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि ह्या रेसिपीचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ला मला नक्की लाईक करा आणि मला कमेंट करून सांगा. पुन्हा आपण अशाच नवीन रेसिपीसोबत भेटूयाच. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि पुन्हा आपण नवीन रेसिपीसोबत भेटू. हा व्हिडिओ संपूर्ण तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे मी मनापासून खूप खूप आभार मानते. धन्यवाद.